नमस्कार मित्रांनो, पहिलं स्वागत आहे तुमचं चॅनलमध्ये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत बऱ्याच जणांचे बरेचसे प्रश्न आहेत, बऱ्याच जणांचं कन्फ्युजन आहे. म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा की कागदपत्र कोणकोणती लागणार, त्याच्यानंतर बरेच जण जन्म ठिकाणाचं विचारतंय, त्याच्यानंतर पिनकोड विचारतंय, जन्माचा दाखला कुठला द्यायचा ते विचारतंय, त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुठल्या बँकेत म्हणजे पोस्टातलं खातं चालेल का, बरं रेशन कार्ड आहे तर त्यातली पहिल्या पानाची का शेवटच्या पानाची झेरॉक्स अपलोड करायची. बरेचसे असे प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नाची उत्तरं मी जे आहे मित्रांनो आज तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कागदपत्रावरून भरपूर असे प्रश्न आहेत, हे आहे का ते आहे, ते आहे का हे आहे. हे बघा, सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे तुम्हाला आता खूप सोपं केलेलं आहे. सुरुवातीच्या ज्यावेळी होतं त्यावेळी थोडंसं क्रिटिकल होतं, म्हणजे उत्पन्नाचं दाखलं म्हणा वगैरे अशा गोष्टी होत्या, परंतु आता सोपं केलेलं आहे. पर्यायी मार्ग खूप आहेत. म्हणजे आता धरून चला, मी सर्व प्रथम सांगतो आवश्यक कागदपत्रे. आता आवश्यक कागदपत्रे असे सांगणार आहे, हे नसेल तर ते, ते नसेल तर ते, अशा गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. सर्वप्रथम गोष्ट म्हणजे आधार कार्ड आणि अर्जामध्ये आधार कार्डवरील नाव नमूद करावे. सर्वप्रथम तुम्हाला आधार कार्ड जे आहे मित्रांनो लागणार आहे. आधार कार्ड हे जे आहे मित्रांनो तुमच्याकडे असणं गरजेचंच आहे. दुसरी गोष्ट, आता इथे जे आहे मित्रांनो आदिवास प्रमाणपत्र, आदिवास प्रमाणपत्र नसेल तर जन्माचं प्रमाणपत्र, जन्माचं प्रमाणपत्र म्हणजे तुमचा जन्माचा दाखला. तुम्ही ज्या गावामध्ये जन्मलेला आहे तिथे 100% तुमचा जन्माचा दाखला हा असतोच. बर, जन्माचा दाखला झाला नाही, तुम्ही शाळेमध्ये गेला असेल तर शाळा सोडल्याचा दाखला दुबार प्रत मिळतच असते. म्हणजे धरून चला की तुम्ही खूप वर्षापूर्वी शाळा सोडली आहे, परंतु आता शाळा सोडल्याचा दाखला नाही, मात्र तुम्ही जिथं शाळा शिकलाय तिथं गेला तरी बी दुबार प्रत तुम्हाला मिळत असते. म्हणजे शाळा सोडल्याचा दाखला तुम्हाला हा 100% मिळतो. एकतर तुम्हाला जन्माचं प्रमाणपत्र थोडंसं अवघड असेल ग्रामपंचायतमध्ये जाणं किंवा, पण शाळा सोडल्याचा दाखला हे जे आहे मित्रांनो तुम्हाला मिळू शकतं. आता आदिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर 15 वर्षापूर्वी तर तुम्हाला राशन कार्ड लागणार आहे किंवा मतदान ओळखपत्र जे आहे मित्रांनो ह्याच्यामध्ये लागणार आहे, किंवा जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला. म्हणजे शाळा सोडल्याचा दाखला किंवा तुमच्या जन्माचा दाखला किंवा तुमचा आदिवास प्रमाणपत्र असेल, त्याच्यानंतर मतदान ओळखपत्र असेल. म्हणजे 4 ऑप्शन दिलेले आहेत. ह्या 4 पैकी कुठली ना कुठली तरी एक गोष्ट असतेच आपल्याकडे. त्याच्यानंतर महिलेचा जन्म परराज्यातील असल्याच्या पतीचा जन्माचा दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा आदिवास प्रमाणपत्र. म्हणजे ही गोष्ट कोणासाठी आहे की बाबा महाराष्ट्राच्या बाहेर जर कोण असेल आणि तेथून त्यांचं जर लग्न झालं असेल, म्हणजे आता पूर्वीची कागदपत्र त्यांच्या महाराष्ट्र बाहेरच्या गावात ते निघणार, पण अशा वेळी सुद्धा त्यांच्या पतीचा ज्या मित्रांनो शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्माचा दाखला किंवा आदिवास प्रमाणपत्र ह्या गोष्टी ज्या आहे मित्रांनो चालणार आहेत. आता बऱ्याच जणांचा प्रश्न आहे की माझ्याकडे उत्पन्नाचा दाखला नाही. उत्पन्नाचा दाखला नसेल तर तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी या दोन्हीपैकी कुठलीही एक राशन कार्ड असेल तर चालणार आहे. आता राशन कार्डवर बऱ्याच जणांचा प्रश्न आहेत की पहिल्या पानाचं मी अपलोड करायचं किंवा शेवटच्या पानाचं अपलोड करायचं आहे. तर तुम्हाला सांगतो, पहिल्या पानावरती हे कुटुंबा प्रमुखाचं नाव असतं. बऱ्याच जणांचा प्रश्न आहे की उत्पन्नाचा दाखला नक्की कुणाच्या नावावर काढायचा, तर जे कोण तुमचा कुटुंबाचा प्रमुख असेल. आता कुटुंबाचा प्रमुख कोण असणार आहे, राशन कार्डवरती पहिल्या पेजवर ज्याचं नाव असेल तो तुमचा कुटुंब प्रमुख असणार आहे आणि त्याचा उत्पन्नाच्या दाखल्यामध्ये 2.5 लाखाच्या आत उत्पन्न हवं आहे. आता ही गोष्ट झाली की उत्पन्नाचा दाखला तुम्हाला शक्यतो लागणारच नाही. तुमच्याकडे केसरी किंवा पिवळे राशन कार्ड असेल तर तुम्हाला फक्त पहिलं पान, त्याच्यामध्ये उत्पन्नाचा दाखला ऑलरेडी म्हणजे तिथं उत्पन्नाचं नमूदच असतं पहिल्या पानावरती राशन कार्डच्या आणि कुटुंब प्रमुखाचं नाव असतं. आणि शेवटच्या ह्याच्यामध्ये कुटुंबातील जेवढी जेवढी नावं आहेत, म्हणजे तुमचं त्याच्यामध्ये नाव असणं खूप गरजेचं आहे शेवटच्या पानावरती, जर तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखला नसेल तर. पहिली गोष्ट, पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड त्याचं पहिले आणि शेवटच्या पानाची प्रत तुम्हाला लागणार आहे, ती अपलोड करावी लागणार आहे. अदरवाईज 2.5 लाखाच्या आत हा उत्पन्नाचा दाखला तहसीलदाराचा तुम्हाला लागणार आहे. तर ह्या अशा प्रकारच्या सोपी गोष्ट आहे. दुसरी गोष्ट म्हणजे हमीपत्र. आता हमीपत्र एक फॉर्म कुठेही मिळतो, फक्त टिक करायचा आहे आणि तुमची सही करायची आहे. हमीपत्रावरती एवढी काही गोष्टच नाही. तुम्ही कुठल्याही तिथं गेला CSC केंद्रामध्ये किंवा कुठं महाई सेवा केंद्रामध्ये हमीपत्र, किंवा मी तुम्हाला जे आहे मित्रांनो माझे एक व्हिडिओ दिलेले आहेत तिथं सुद्धा हमीपत्र मी जे आहे मित्रांनो तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तिथून जाऊन तुम्ही डाउनलोड करून त्याची प्रिंट काढू शकता आणि ते टिक मार्क करून जे आहे मित्रांनो देऊ शकता. आता बँक पासबुक तुम्हाला लागणार आहे. आता बँक पासबुकमध्ये बऱ्याच जणांचे प्रश्न आहेत, माझं जॉईंट खातं आहे चालेल का, माझं पोस्टातलं खातं आहे चालेल का? तर हो, 100% तुमचं जॉईंट खातं असेल तर 100% चालेल, पोस्टातलं खातं असेल 100% चालेल. आता पोस्टाचे पासबुक बऱ्याच जणांना असेल की पोस्टाचे पासबुक तर नाहीये, मात्र पोस्टात ज्यावेळी तुम्ही जाता त्यावेळी तुम्हाला एक कार्ड दिले जातं, त्या कार्डावरती तुमचं सर्व डिटेल्स असतात, त्या कार्डाच्या डिटेल्सची प्रत लागणार आहे. जर कार्ड नसेल तरी तुम्ही पोस्ट ऑफिसमध्ये जावा, माझं कार्ड हरवलेलं आहे, ते तुम्हाला 1 ते 2 दिवसामध्ये ते कार्ड उपलब्ध करून देतात. त्यामुळे तुम्हाला काळजी करण्याची काहीच गरज नाही. तुमचं जॉईंट अकाउंट असू द्या, पोस्टाचं असू द्या, नॅशनल कृत कुठल्याही बँकेत तुमचं असू द्या, नॅशनल कृत ते जे आहे मित्रांनो चालणार आहे.
पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुमचा आधार लिंक असणं खूप गरजेचं आहे. आणि तुम्हाला असं वाटत असेल की माझा आधार लिंक आहे का नाही, सरळ बँकेत जावा, माझा हा अकाउंट नंबर आहे, ह्याला आधार लिंक आहे का पहा असं विचारायचं. लिंक असेल तर काहीच अडचण नाही, लिंक नसेल तर फक्त तुम्हाला आधार कार्डची प्रत द्यायचं आहे. 48 तासाच्या आत तुमचं आधार कार्ड लिंक होणार आहे. तुम्हाला 2 महिने दिलेले आहेत आता राज्य सरकारने, त्यामुळे चिंता करण्याची काहीच गरज नाही. जॉईंट असू द्या, पोस्टातला असू द्या, फक्त आधार लिंक असणं खूप गरजेचं आहे. आता ह्या गोष्टी झाल्या कागदपत्राबद्दल. आता बऱ्याच जणांचे प्रश्न आहेत, मी आता तो प्रश्न जे आहे मित्रांनो थोडेफार ह्याच्यामध्ये घेत आहे. तो जर ह्याच्यामधलं तुमचं जर समजून चला की ह्याच्यामध्ये तुमच्या प्रश्नाचं निवारण झालं नसेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सुद्धा सांगू शकता. आता सर्वप्रथम बरेच जणांचा प्रश्न काय आहे, जन्म ठिकाण कोणतं टाकू द्या किंवा पिनकोड कुठला टाकायचा आहे. तर आता जन्म ठिकाणाचा ऑप्शन काढूनच टाकण्यात आलेला आहे, म्हणजे तुमचा जन्म कुठं झाला हे विचारणारच नाहीत, त्यामुळे तुम्हाला त्याचं काळजी करण्याची काही सुद्धा आवश्यकता नाही. आता जे आहे मित्रांनो, तुम्हाला ऑनलाईन जर तुम्ही सगळा फॉर्म भरला असेल तर कुठं जायची गरज नाही. कुठं म्हणजे कुठं, जर तुम्ही ऑनलाईन भरला असेल तर. आता जे आहे मित्रांनो, बऱ्याच जणांचा असा प्रश्न आहे की अगोदरचा फॉर्म चुकला असेल तर तो आता दुरुस्त होणार नाही, दुरुस्तसाठी काही प्रक्रिया आली तर आपल्या बँक चॅनलवर. आता अजूनपर्यंत अशी कुठलीच अपडेट नाही की तुम्ही चुकीचा फॉर्म भरला असेल तर तुम्हाला तो जे आहे बदलून दुसरा टाकायचा आहे. कुठल्याही प्रकारची अजून अशी माहिती आलेली नाही. जरी चुकीचा फॉर्म असेल तरी बी थोडे दिवस थांबा, तुम्ही जे आहे मित्रांनो डबल भरू शकता, मात्र अजून काही अपडेट ह्याच्यामध्ये आलेली नाही. आता जे आहे मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, सर्व कागदपत्रांवरती नाव जन्मतारीख सारखी असावी म्हणजे तुमचा फॉर्म रिजेक्ट होणार नाही. कागदपत्रावरती म्हणजे आधार कार्डावरती ती जन्मतारीख पाहिजे, तुमच्या शाळा सोडल्याच्या दाखल्यावरती तीच जन्मतारीख पाहिजे. ही गोष्ट तुम्ही जे आहे मित्रांनो लक्षात घ्या. आता मी काही प्रश्न घेतो जे म्हणजे मागच्या माझ्या ज्या व्हिडिओवरती आलेले आहेत त्याच्यामध्ये प्रश्न घेतो. आता जे आहे वोटिंग कार्ड म्हणजे मतदान कार्ड चालेल का? हो, 15 वर्षापूर्वीच असेल तर तुमचं मतदान कार्ड 100% चालणार आहे. पोस्टात खातं, हो 100% पोस्टातलं खातं जे आहे मित्रांनो चालणार आहे. पिनकोड कोणता टाकायचा आहे? बऱ्याच जणांचा प्रश्न आहे की बाबा पिनकोड कोणता टाकायचा आहे. तर मी तुम्हाला सांगतो, आता सध्या तुम्ही जिथं राहता, मग जे आहे लग्न होऊन झालेलं असेल किंवा लग्नाच्या आधी असेल, तुमच्या आधार कार्डावरती शक्यतो बघा जो पिनकोड असेल तोच पिनकोड इथं टाका. आता बऱ्याच जणांचा असा प्रश्न आहे की आमचं नवीन नवीन लग्न झालेलं आहे, माझा आधार कार्ड तर आहे मात्र पूर्वीच आहे. अशा लोकांनी काय करायचं आहे, पूर्वीचं आधार कार्ड असू द्या, मग तुमच्या पूर्वीचंच राशन कार्ड म्हणजे लग्नाआधीचंच राशन कार्ड घ्या, लग्नाआधीचंच बँक पासबुक घ्या आणि ही योजना सुरू करा. आणि जर तसं नसेल तर तुम्हाला आता सांगतो की तुम्ही आता जरी गेला तर 15 दिवसाच्या आत जर तुमच्याकडे मॅरेज सर्टिफिकेट असेल तर 15 दिवसाच्या आत तुम्हाला नवीन नावाचं आधार कार्ड म्हणजे लग्न झाल्यानंतरचं तुम्हाला नवीन आधार कार्ड मिळू शकतं. आधार कार्ड मिळाल्यानंतर तुम्ही बँक पासबुक जे आहे मित्रांनो तिथून काढू शकता, म्हणजे बँकेत खातं काढू शकता. आणि ह्या दोन्ही गोष्टी मिळाल्यानंतर तुम्ही तुमचं राशन कार्डवरती नाव सुद्धा घेऊ शकता. तर हा सुद्धा ऑप्शन आहे. मात्र सोपा ऑप्शन असा आहे की तुमचं नवीन लग्न झालं असेल तर जी काही तुमची जुनी कागदपत्र आहेत ती जुनी कागदपत्र जे आहे मित्रांनो जमा करा. जुन्याच्या कागदपत्रावरती जे काही तुमचं बँकेत खातं असेल नसेल तरी सुद्धा तुम्ही बँकेत खातं काढून घेऊ शकता आणि त्याच्यावरती ही योजना सुरू करू शकता. नवीन लग्न झालेल्या लोकांसाठी सुद्धा काही सुद्धा ही अडचण नाही. आता बऱ्याच जणांचा प्रश्न आहे की माझं 21 वर्ष आहे परंतु पूर्ण नाही, तर मात्र 21 वर्ष तुमचं कंप्लीट असणं खूप गरजेचं आहे आणि 65 वर्षाच्या आत तुमचा फॉर्मच स्वीकारला जाणार नाही जर ऑनलाईन तुम्ही करत असाल. 21 कंप्लीट असणं खूप गरजेचं आहे. आता जे आहे सर माझे रेशन कार्डमध्ये नाव वेगळे आहे, माहेरकडे सासरी वेगळं आहे, तर चालेल का? तर आता एक गोष्ट इथं लक्षात ठेवा, जे तुमचं आधार कार्डवरती नाव आहे आणि राशन कार्डवरती जिथं नाव आहे तेच तुम्ही जे आहे मित्रांनो कागदपत्र तुम्ही सबमिट करा. म्हणजे राशन कार्डवरती वेगळे नाव, आधार कार्डवरती वेगळे नाव, हा प्रकार तुम्ही करूच नका. जर तुमचं राशन कार्डवरती नाव तेच आणि आधार कार्डवरती तेच असेल तर तुम्ही बिंदास फॉर्म भरा. वेगळं असेल तर मग जे काय तुमचं आधार कार्डवरती नाव असेल आणि जे काही माहेरचं असेल त्याच्यावरती तुम्ही जे आहे मित्रांनो ही कागदपत्र जमा करून तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. त्याच्यानंतर आहे थोडी चूक असेल तर काही प्रॉब्लेम नाही ना. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे तुम्ही फॉर्मसाठी टाइम घ्या, माहीत नसेल तर व्हिडिओज पहा, तुमच्या तेथील अंगणवाडी सेविकाकडे जावा किंवा तलाट्याची गाठ घ्या, तुम्हाला सर्व प्रकारची माहिती देतील. चुकीचा जर फॉर्म भरला तर तुम्हाला दुसरा फॉर्म भरायचा आहे का नाही अशी अजून कुठलेही अपडेट आलेले नाही, म्हणजे तुमचा फॉर्म चुकला असेल तर तो दुरुस्त होईल. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुम्ही फॉर्म चुकू देऊ नका, काही उद्या थोडा वेळ लागू द्या, फॉर्म चुकू देऊ नका. आता ह्याच्यावरती कुठलीच अपडेट आली नाही, असे आलेच नाही, त्यामुळे मग तुम्हाला असं खोटं मी सांगणार नाही की तुम्ही दुसरा भरा वगैरे, कुठल्याही प्रकारचे अपडेट नाही. तुमचा फॉर्म चुकीचा असेल तर तुम्ही थांबाच, त्याची वाटच पहा. शाळेचा किंवा जन्माचा दाखला नसेल तर चालेल का? मी तुम्हाला मगाशी सांगितलं शाळेचा किंवा जन्माचा दाखला नसेल तर चालेल का? हे बघा, ह्या गोष्टी चालेल. मग तुम्हाला आदिवासीचा जे आहे मित्रांनो प्रमाणपत्र ह्याच्यामध्ये द्यावं लागणार आहे किंवा मतदान कार्ड 15 वर्षापूर्वीचं लागणार आहे, ही गोष्ट तुमच्याकडे नसेल तर. उत्पन्नाचा दाखला स्वतःचा पाहिजे का कुटुंब प्रमुखाचा पाहिजे? महत्त्वाची गोष्ट आहे, जो तुमचा कोण कुटुंब प्रमुख असेल त्याची जी आहे मित्रांनो माहिती लागणार आहे. आणि कुटुंब प्रमुख तो असतो, मी मगाशी सांगितलं राशन कार्डवरती ज्याचं पहिल्या पेजला नाव आहे तो कुटुंब प्रमुख आहे आणि त्याचाच कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला तुम्हाला जे आहे मित्रांनो जमा करायचा आहे. अर्ज कोणाला द्यायचा?
आता अर्ज कोणाला द्यायचा? आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्ही ऑफलाईन भरत असेल तर जी काय अंगणवाडी सेविका असेल किंवा तुम्ही तलाट्याची किंवा तुमच्या ग्रामपंचायतची जी आहे मित्रांनो तुम्ही गाठ घेऊ शकता. ऑनलाईन भरायचे असेल तर काहीच अडचण नाही, ऑनलाईन तुम्हाला सबमिट करायचं आहे, सबमिट झाल्यानंतर तुमचे कामच संपले, त्यामुळे काय अडचणच नाही. अनमॅरिड असल्यास मॅरिड स्टेटस काय टाकावे? 100% तुम्हाला तिथं अनमॅरिडच टाकायचं आहे. अनमॅरिड असल्यानंतर काय विषयच येत नाही. रेशन कार्ड नाही लागत का? आता तुमच्याकडे राशन कार्ड पिवळे किंवा केसरी असेल तर तुम्ही ते बिनधास्त त्याचा वापर करू शकता. आणि जर तुमच्याकडे रेशन कार्ड नसेल तर तुम्हाला तिथं उत्पन्नाचा दाखला जे आहे लागणार आहे. जॉईंट खाते, हो 100% तुमचं जॉईंट खाते जे आहे चालणार आहे. सर, माहेरचे आणि सासरचे नाव वेगळे असेल तर चालेल का? 100% चालेल, मात्र फक्त ज्या नावानं दिलेलं आहे त्याच नावाची सगळी कागदपत्र तुम्ही द्या. कोणती बँक चालेल? कोणतीही नॅशनल कुठलीही बँक चालेल, पोस्टातली चालेल, SBI चालेल, बँक ऑफ इंडिया चालेल, बँक ऑफ महाराष्ट्र चालेल, ICICI bank चालेल, HDFC चालेल, युनियन चालेल, कुठलीही बँक चालेल नॅशनल कृत. ज्यांना याआधीच 1,500 रुपये योजनेचा लाभ मिळतोय त्या योजनेचा लाभ घेऊ शकतात का? नाही. ज्यांना तुम्हाला जर 1,500च्या आत मिळत असतील तर वरची रक्कम मिळणार आहे. 1,500 जर तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या योजनेतून तुम्ही लाभ घेत असाल तर तुम्हाला हे मिळणार नाही. आता तुम्ही PM किसानचा लाभ घेत असाल तर हो 100% तुम्ही जर PM किसानचा लाभ घेत असाल तरी सुद्धा तुम्ही ह्या योजनेचा लाभ घेऊ शकता. PM किसान ही योजना वेगळी आहे आणि बाकीच्या योजना हा वेगळ्या आहेत, ही गोष्ट लक्षात घ्या. आधार कार्ड आणि डोमासाईलसाठी दुसरे ऑप्शन डॉक्युमेंट दिले आहे का? डोमासाईल हा प्रकार जे आहे उडून गेलेला आहे, तुम्हाला डोमासाईल आता लागत नाही, मात्र तुम्हाला आधार कार्ड जे आहे लागणार आहे. ही गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. जात प्रवर्ग टाकायची आवश्यकताच नाही, कुठंच तुम्हाला इथं ऑप्शनच नाही जात प्रवर्ग टाकायचा, त्यामुळे तुम्ही काळजी करण्याची काही गरज नाही. IFSC code बदल करण्यासाठी काय करावे? तुम्ही जर चुकीचा IFSC code टाकला असेल तर तुम्ही फक्त वाट पहा, अजून कुठल्याही प्रकारचे अपडेट ह्याच्यामध्ये आलेले नाही. संजय गांधी निराधार महिलेला ह्या फॉर्म भरता येतील का? संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत तुम्ही जर 1,500च्या वरती रक्कम तुम्हाला मिळत असेल तर तुम्ही ह्या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही.
आमच्याकडे फोर व्हीलर आहे तर आम्ही ह्या योजनेचा लाभ घेऊ शकतो का? तर नाही. तुमच्याकडे जर फोर व्हीलर असेल तर तुम्ही ह्या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, समजून घ्या. टॅक्स भरत असणारी व्यक्ती, सरकारी गव्हर्नमेंट जॉब असणारी नोकरी, अशा प्रकारच्या लोकांना जे आहे मित्रांनो ह्या योजनेचा लाभ मिळत नाही. तर अशा प्रकारचे काही प्रश्न आहेत. आता उत्पन्नाचा दाखला अपलोड 2024-25 असणं खूप गरजेचं आहे, जर तुम्ही उत्पन्नाचा दाखला घेत असाल तर. तर पासपोर्ट साईजचा फोटो लागणार आहे. फोटो कुठला तर पासपोर्ट साईजचा फोटो लागणार आहे. तुमचं वय 65च्या आत असेल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकता. नवीन लग्न झालेल्या महिलेकडे काहीच कागदपत्र नसतील तर 15 वर्षाचा पुरावा म्हणून डोमासाईल काढावे किंवा जन्म दाखला द्यावा, यासाठी काही ऑप्शन नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. रेशन कार्ड ऑनलाईनची प्रिंट निघते, कशी करायची? तर ऑनलाईन प्रिंट नाही, जे काय तुमच्याकडे फिजिकल राशन कार्ड आहे त्याचे तुम्हाला फोटो घ्यायचे, पुढचे आणि पाठीमागचे, आणि ते तुम्हाला अपलोड करायचे आहेत. तर अशा प्रकारे काही लोकांचे जे मित्रांनो प्रश्न होते, बऱ्याच जणांचे कागदपत्रावरून होते, बँक खात्यावरून होते, जॉईंट खातं, पोस्टातलं खातं, त्याच्यानंतर लग्नाच्या आधीचं, लग्नाच्या नंतरचं, असे बऱ्याच जणांचे प्रश्न होते. आता हे मी जेवढं कमेंटमध्ये मला आले तेवढे प्रश्न घेतलेत. ह्या व्यतिरिक्त जरी तुमचा कुठल्याही प्रकारची अडचण असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी तुम्हाला प्रत्येक गोष्टीचं उत्तर देईल. ह्या गोष्टीबद्दल म्हणजे कुठलेही तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण असेल. आता मी माझा मागचा एक व्हिडिओ आहे फॉर्म कसा भरायचा, त्याच्यावरती बऱ्याच जणांनी कमेंट केले आणि प्रत्येकाला मी उत्तर दिलेलं आहे. ज्यांना ज्यांना शक्य आहे सर्वांना मी जे आहे उत्तर दिलेलं आहे. तुम्हालाही जर ह्याबद्दल काही अडचण असेल, काही शंका असेल तर तुम्ही मला नक्की सांगा, मी तुम्हाला ह्याचं निवारण करून देतो, काहीच अडचण नाही, तुम्ही कमेंट करू शकता. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.